नोकरीला असलेल्या पतीची पगार जप्त करता येते का? पोटगीच्या वसुलीच्या केसमध्ये पतीची पगार ही जंगम मालमत्ता आहे असे म्हणता येईल का? आपल्याला माहीत आहे की पतीपत्नीचे कौटुंबिक वाद झाल्यानंतर पत्नी ही पतीच्या विरुद्ध फौजदारी न्यायालयामध्ये जुन्या फौजदारी प्रक्रिया संहिता कलम 125 प्रमाणे पोटगी मिळण्यासाठीचा अर्ज दाखल करीत असे. त्या अर्जाच्या कामी माननीय न्यायालयाने पतीविरुद्ध पोटगीचा आदेश केल्यानंतर कलम 125(3) प्रमाणे पोटगी वसुलीसाठीचा अर्ज केला जात असे आणि त्यानंतर पती हे पोटगीची रक्कम भरण्यास टाळाटाळ करतात. त्यावेळी त्यांची स्थावर व जंगम मालमत्ता जप्त, विक्री, लिलाव करून रक्कम वसुलीची मागणी केली जाते. तसेच पतीविरुद्ध अटक वॉरंट काढून पतीला शिक्षा देण्यात यावी याबाबतसुद्धा आदेश मिळण्यासाठीचा अर्ज दाखल केला जातो. परंतु पती हे जर नोकरीला असतील तर त्यांची पगार ही पोटगीची रक्कम म्हणून जप्त करता येईल का आणि पोटगीची रकमेपोटी पगारीची अटॅचमेंट करून म्हणजे जप्ती करून पोटगीची वसुली करता येईल का? याबाबत माननीय आंध्र प्रदेश उच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण न्यायनिर्णय असून 1986 क्रिमिनल लॉ जर्नल 1846 यावर तो रिपोर्टेड झालेला आहे. एरा सुरी लक्ष्मीनारायण मुथय्या पिटिशनर या केसमध्ये होते आणि त्या केसमध्ये माननीय उच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे, कलम 125(3) प्रमाणे मुव्हेबल प्रॉपर्टी यामध्ये सॅलरी म्हणजेच पगाराचा सुद्धा समावेश होतो व पोटगीच्या रकमेच्या वसुलीपोटी सॅलरी म्हणजेच पगार हा सुद्धा अटॅच करता येतो म्हणजेच जप्त करता येतो व रकमेची वसुली केली जाते. पतीचा पगार हा सुद्धा जंगम मालमत्ता म्हणून या केसमध्ये ग्राह्य धरण्यात आलेला आहे. त्यामुळे पोटगीची रक्कम थकवणे हे विशेषतः नोकरीस असलेल्या व्यक्तींसाठी अडचणीचे ठरते. जर त्यांनी वेळेवर रकमेची वसुली केली नाही तर पगाराची अटॅचमेंट करून पोटगीची रक्कम वसूल करावी असे पत्नी म्हणू शकते. आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला भरभरून असा प्रतिसाद देत आहात. तसेच फेसबुक व इंस्टाग्राम यावरही आपण भरभरून असा प्रतिसाद देत आहात. आपल्याला जर माहिती आवडत असेल तर या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचू शकेल. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेलायकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन नियमितपणे आपल्याला मिळतील आणि आम्ही व्हिडिओ पोस्ट केलेला आहे हे आपल्याला कळेल. या व्हिडिओच्या खाली आपल्याला जर कलरफुल हाईप नावाचं बटन दिसल्यास त्याला जरूर क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आणि आपण हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. आपण केलेलं एक शेअर कुणाला तरी त्यांच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन देऊ शकतं. धन्यवाद.